नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गव्हाच्या पिठामध्ये अंड टाकून ही भन्नाट अशी रेसिपी तुमच्या मुलांना तुम्ही खाऊ घालू शकतो. सगळ्यात आधी एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अंड टाकायचं आहे फोडून आणि तुमच्या आवडीनुसार भाजीपाला त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर सगळ्यात आधी थोडासा कांदा घेतलेला आहे मी चिरून, थोडंसं टोमॅटो आहे, ही शिमला मिरची आहे, हिरवी मिरची आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. हे सगळं टाकून त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि मीठ टाकून परत एकदा ह्याला आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. मग यानंतर आपण तव्यावरती तेल किंवा तूप लावून आपण थोडं थोडं बॅटर आपण सगळीकडून पसरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बॅटर टाकल्यानंतर थोडंसं झाकण ठेवायचं आणि त्याला वाफ येऊ देऊन थोडंसं तेल लावून परत पलटी करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण दोन्ही बाजून खरगूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि मग बघा किती छान आहे हा पराठा. तुम्हाला याला आपण अंडा पराठा किंवा ऑमलेटसुद्धा म्हणू शकतो, कारण एवढं छान लागतं खायला आणि मुलांसाठी तर खूपच छान आहे बरं का. झटपट बनणारा नाश्ता आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.